हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत एक सिक्रेट मसाला व अख्खे मूग वापरून कोबीची भाजी. गॅसवर पाणी तापत ठेवूया. आल्यावर त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली कोबी त्यामध्ये टाकूया. अशा प्रकारे कोमट पाणी करून त्यामध्ये ही कोबी धुवायची आहे, त्यामुळे कोबीतला जो वास आहे तर तो निघून जातो. प्रकारे आता ही कोबी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. गॅसवर पॅन तापत ठेवूया. टाकून घेऊया तेल. 1.5 ते 2 चमचे तेल टाकायचे साधारण. पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची मस्त. मोहरी कोबीच्या भाजीमध्ये मोहरी छान लागते. पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, ठेचून घेतलेला आलं लसूण, कढीपत्त्याची पाने, सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हा उभा चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये टाकूया. कांदा परततोय तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, साधारण 0.75 चमचा. अशा प्रकारे कांदा छान परतला गेलाय तर त्यामध्ये एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेत आहे. आणि हे अख्खे मुगे तर त्याला थोडेसे मोड आलेले ते पण टाकून घेऊया. छान परतून घ्यायचे. यामुळे पण भाजीला चव खूप छान लागते. आता टाकून घेऊया मसाले. त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा, अर्धा चमचा मसाला, अर्धा चमचा मिरची, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर.
आता हा स्वच्छ धुवून घेतलेला कोबी त्यामध्ये टाकून घेऊया. गॅस थोडा कमी करायचा. 1 मिनिट तसंच झाकण ठेवायचं. 1 मिनिट झालाय तर कोबी हलवून घेऊया. अशा वेळे काय होतं, कोबी छान परतवला जातो आणि पटकन परतला जातो. अशा प्रकारे आता सर्व साहित्य मस्त एकत्र झालंय तर त्यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं व्यवस्थित कोबी शिजू देऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. बघूया भाजी शिजली आहे की नाही ते. वा, मस्त झाली ना एकदा, दिसायला पण छान दिसते. अशा प्रकारे मधून मधून ही भाजी तशी हलवून द्यायची, झाकण ठेवलं तरी. सगळ्यात शेवट टाकत आहे थोडीशी साखर, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची, त्याने कोबीच्या भाजीला छान अशी चव येते. आणि हा मॅजिक मसाला, आज आपण एक सिक्रेट मसाला आणि अख्खे मूग वापरून ही कोबीची भाजी बनवलेली आहे. सगळ्यात शेवट हा मसाला टाकायचा, त्याने चव खूप छान लागते भाजीची. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सगळं साहित्य व्यवस्थित असं हलवून द्यायचं. गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली ही कोबीची भाजी खाण्यासाठी तयार. अख्खे मूग आणि एक सिक्रेट मसाला वापरून बनवलेली ही कोबीची भाजी खाण्यासाठी तयार. जास्त शिजू नाही द्यायची आहे.
सिक्रेट मसाला व अख्खे मूग वापरून बनवूया कोबीची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.